विधानसभेचे इलेक्शन लागल्यानंतर मी दोन्ही गटाबरोबर चर्चा केली. मला विकास कामाच्या बाबतीत बोलायचं तर मला काय पद लागायचं नव्हतं किंवा कुठली ॲडजस्टमेंट मला करायची नव्हती. ज्यावेळा अजितदादांच्याबरोबर चर्चा झाली त्यावेळा विकास कामाबद्दल चर्चा झाली तर त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आमचा त्या शब्दावर विश्वास आहे आणि अजितदादाच ते काम पूर्ण करू शकतात. त्यामुळं मी तासगाव तालुक्यातील पूर्व भागातील सगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेऊन हा मी निर्णय घेतलेला आहे. आणि याचा निवडणुकीत परिणाम असा दिसेल की आमच्या सावळज जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये किंबहुना पूर्व भागामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मी फिरतोय आणि मी सगळ्या मतदारांना आवाहन करीन की अजितदादांच्या नेतृत्वाखाली, संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याचा विकास होणार आहे. या तालुक्याचा आमदार आता बदलला पाहिजे आणि तासगाव कवठेमहांकाळमधून संजय काकांना भरघोस मतांनी निवडून जनता तर देणारच आहेत, पण पुन्हा मी सगळ्यांना आवाहन करतोय की संजय काकांच्या पाठीमागं घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी संजय काकांना बहुमताने विजयी करावं हे आवाहन करतोय.